हाय गाईज, तर फायनली आमचा शूट संपलेला आहे. तर एक नवीन सॉन्ग येत आहे धमाकेदार.
नाव काय गाण्याचं?
धमाकेदार.
चांदणे रातीला ढोलकी वाज रे ढोलकी वाज, मनोरची पोरी कशी ठुमकत नाच रे ठुमकत नाच.
माझी मिस्टेक होती.
आता थांबायच्या.
पहिले हे ना.
गोल्या गेले. पाणी नाही पड आज नाही.
मोबाईल विजू नको खाली, आमच काढायचा
वॉटरप्रूफ आहे काय?
नाही.
झालं काय?
इकडे आमचं आता 6 वाजत आले, पण आमचं सूट <laughs> इकडे साऊंडच
चार्जिंग खतम,
साऊंडची चार्जिंगच संपलेली आहे.
समाप्त झालेला आहे. तर लवकरात लवकर एक नवीन सॉन्ग येत आहे तुमच्या भेटीसाठी. एक नवीन गौरी सॉन्ग घेऊन येत आहे. गाण्याचं नाव काय?
चांदण्या रातीला
ढोलकी वाजत. तर yatin Vadhan यांच्या चॅनल, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा,
लाईक करा, शेअर करा, खूप सारे रील्स पण बनवा आणि आम्हाला टॅग करा.
हिरवी हिरवी गौर फुलेली माल फुलेली र हिरवी हिरवी गौर फुलेली, पोरी माल फुलेली.
अजून एक होता घेतला.
नाव काय गाण्याचं?
धमाकेदार.
चांदण्या रातीला ढोलकी
यतीन वाड्याच्या
चांदणी रातीला ढोलकी वाज असं सॉन्ग आहे.
चॅनलवर.
तर yatin Vadhan या चॅनल यांच्या चॅनलवर.
यतीन वाडा चॅनल. परत घे.
<laughs>